नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
जिल्हाधिकारी कार्यालयात श्री आनंद जयसिंग गावडे यांनी निवेदन सादर केले. निंबवी गावातील विनापरवाना चालू असलेली श्री वेंक ब्रॉयलर रिसर्च अँड ब्रिडिंग फार्म प्रायव्हेट लिमिटेड बंद करण्याची मागणी आज दिनांक चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आले. निवेदनामार्फत कळवू इच्छितो की निंबवी ग्रामस्थ तालुका श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर निंबवी ग्रामपंचायत हद्दीत नागरिकांच्या आरोग्यास गंभीर धोका निर्माण करणाऱ्या अनधिकृत श्री वेंक ब्रॉयलर रिसर्च अँड ब्रिडिंग फार्म प्रायव्हेट लिमिटेड बंद करण्याची जोरदार मागणी. परवाना न घेता श्री वेंक ब्रॉयलर रिसर्च अँड ब्रिडिंग फार्म प्रायव्हेट लिमिटेड हा प्रदूषणकारी व्यवसाय बनावट कागदपत्रे सादर करून सन दोन हजार आठपासून चालू आहे. आनंद जयसिंग गावडे त्यावेळी बोलत होते की निंबवी ग्रामपंचायतची बनावट न हरकत पत्र बनवून त्यांनी ग्रामपंचायत दप्तरी कसलीही नोंद नाही, त्यासाठी कोणत्याही प्रकारचा ग्रामसभा ठराव मंजूर झालेला नाही, असे खोटे प्रमाणपत्र दाखवून श्री वेंक ब्रॉयलर रिसर्च अँड ब्रिडिंग फार्म प्रायव्हेट लिमिटेड यांनी पोल्ट्री व्यवसाय चालू केल्याप्रकरणी पोल्ट्री संचालक बॉडीवर गुन्हा दाखल करून सदर अनधिकृत बांधकाम पाडण्यात यावे. तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ बोर्ड व ग्रामपंचायत निंबवी यांची कसलीही परवानगी न घेता जाणीवपूर्वक रोगराई पसरविण्याच्या हेतूने मानवी वस्तीपासून पाचशे मीटरच्या आत जबरदस्तीने पुन्हा पोल्ट्रीचे वाढीव बांधकाम सुरू केल्याप्रकरणी मॅनेजर शशिकांत गोळे व डॉक्टर ढवळे यांच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. सदर हा प्रकार ग्रामस्थांनी शासनासमक्ष बारा मार्च दोन हजार पंचवीसपासून मांडला आहे. यासाठी ग्रामस्थांनी तहसील कार्यालय श्रीगोंदा येथे वेंक ब्रॉयलर रिसर्च अँड ब्रिडिंग फार्म प्रायव्हेट लिमिटेड बंद करण्याच्या मागणीसाठी दोन दिवस उपोषण केले होते. त्यावेळेस माननीय तहसीलदार श्रीगोंदा यांनी कामास मनाई हुकूम करूनही आज रोजीपर्यंत काम चालू आहे. महाराष्ट्र अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम त्रेपन्न तीननुसार सदर अनधिकृत बांधकामास रोज एक हजार रुपये दंड आकारण्यात यावा. त्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केले. मेहरबान साहेबांनी आमच्या या अर्जाची दखल घेऊन योग्य ते न्याय मिळवून द्यावा ही नम्र विनंती, अन्यथा आम्ही आपल्या कार्यालयासमोर भव्य संख्येने आमरण उपोषण करण्याचा त्यांनी इशारा दिला आहे. महाराष्ट्र अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम त्रेपन्न तीननुसार सदर अनधिकृत बांधकामास रोज रक्कम रुपये हजार दंड आकारण्यात यावा. यावेळी डेमोक्रॅटिक पार्टीचे जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ शिरसाट, शहराध्यक्ष पावलस पवार अंकल व सर्व कार्यकर्ते उपस्थित होते.
आम्ही निंबवी ग्रामस्थ. माझं नाव आनंदा जयसिंग गावडे, माजी सैनिक, निंबवी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. निंबवी गावामध्ये वेंग रिसर्च बॉयलर आणि ब्रीडिंग फार्म हे कुक्कुटपालन दोन हजार आठ साली उभं राहिलं. उभं होण्या अगोदर त्यांनी ग्रामपंचायत एन ओ सी लागते, त्यांनी एन ओ सी सदर एन ओ सी फॉरवर्ड घेतली आहे. त्या एन ओ सीवरती आमच्या विद्यमान सरपंच त्या काळातला सही नाही आहे, ग्रामसेवक सही शिक्का नाही आहे, आवक जावक क्रमांक नाही, त्या एन ओ सीची कसल्याही प्रोसिंगमध्ये नोंद नाही आहे. त्यानंतर त्यांनी बारामध्ये बांधकाम चालू केलं होतं. बारामध्ये चालू केलं असता तहसीलदार यांनी त्यांना मनाई मनाई हुकूम दिला. त्यावेळी त्यांनी काही काल का काम थांबवलं. दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी आता पुन्हा नवीन बारा शेडचं काम चालू केलं आहे, जे की मानवी वस्तीपासून पाचशे मीटरच्या पुढं पाहिजे, पण सदर बांधकाम हे मानवी वस्तीपासून साडेतीनशे चारशे मीटर अंतरावरती आहे, जे मानवी आरोग्यास खूप हानिकारक आहे. सदर ह्या वाढीव बांधकामास प्रदूषण बोर्डाची प महाराष्ट्र प्रदूषण बोर्डाची कसली परवानगी नाही आहे. तर त्यांनी जोर जोरजबरदस्ती गावाकडून ते गुन्हे दाखल करून हे काम चालू केलं आहे. ह्या सदर बांधकामास आरोग्य विभागाची परवानगी नाही आहे. आम्ही ह्यासाठी दोन एप्रिल रोजी आम्ही तहसील कार्यालयात उपोषणाला बसता बसलो होतो. तहसीलदारांनी यांना वाढीव बांधकामास मनाई हुकूम केला, तरी आज रोज जबरदस्ती यांचं काम चालू आहे. याच्यावरती प्रशासनाने कशी दखल घेतलेली नाही, कोणती कारवाई केलेली नाही. म्हणून आम्ही तहसीलदार यांना निवेदन देऊन वीस तारखेस आपलं कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन आम्ही वीस तारखेस कलेक्टर ऑफिस इथं आमरण उपोषण बसणार आहे. जोपर्यंत पोल्ट्री फार्म बंद होत बंद होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील, हे आमच्या गावकऱ्यांचा इशारा आहे. ह्या पोल्ट्री फार्ममुळं परिसरात मुर्ग्या कोंबड्यांच्या विष्ठेपासून खूप घाण असा वास येत आहे. मृत कोंबड्या उघड्यावर फेकल्या जात आहे, त्या व्यवस्थित त्यांचा बंदोबस्त केला जात नाही आहे. त्यामुळे परिसरात माश्या खूप वाढल्या आहेत. माश्या माणसाच्या स्वयंपाक जेवणात, लहान मुलांच्या खाण्यामध्ये, त्यामुळे याने जास्त रोगराईचं प्रमाण वाढलं आहे. रोगा मुलं माणसं आजारी पडू राहिले आहेत. याची आपण शासनाने दखल घ्यावी.
मानवी वस्तीपासून पाचशे मीटरच्या अंतरावर जे पोल्ट्री फार्म असतात अशाला परवानगी न मागता काही गुंडांनी त्या ठिकाणी पैशाचा आणि मस्तीचा वापर करून त्या ठिकाणी पोल्ट्री फार्म उभारण्यात आले. त्यामुळे बरेचसे लहान मुलांना आज लहान मुलं आजारी पडतात, वयस्कर माणसांना त्याच्यापासून प्रॉब्लेम होत आहेत. त्यामुळे आम्ही आज डी पी आय पक्षाच्या वतीने त्यांना पाठिंबा देत आहोत आणि त्यांच्या पाठी पाठीशी आम्ही राहणार आहोत. त्या प्रमाणात तीव्र आंदोलन करण्यात येईल व उपोषणात बसण्याचा असा मी इशारा देतो आहे.